अजून समजा स्पोर्ट खेळायला पाहिजेत ते जमतेन का हा कमच अडवायला लाखोवर स्कीम तूस बघत बसता अभ्यास नाही करत राहू द्या ते खरच बंद करा ते कार्टून नाही करत करतो मी त्यांचं काय असेल ते बघू चालत करा कार्टून बंद करायचं ती हां बंद करून दे कॅनल दे कोणाचं पडे रे अहो ना ते केबलचं बिल नाही आलेत केबल वाला वई हां हां मी बोलला का पिशवे जीवन लागले काय पण चाललंय चांगलं कीर्तन फिरताना केबल बराबर वार नाही याची काय याचे पैसे जीव नको पहिलं तू केबल काढून टाकवा काय झालं काय पण नाही नाही असलं असतं कुठं दलिनर कारभार आता सगळं तर नीट चालू आहे सकाळचं कीर्तन बघताय बातम्या बघताय दुपारच्या सगळं व्यवस्थित कशाला काढायचं नाही नाही तसलं काय मला माहिती नाही याची केबल मला माहिती नाही ते डबड हो नुसतं का दूरदर्शन बघता अरे पण मला पाहिजे ते चॅनलच ये केबल वर कस काय येत नाही तुम्हाला सगळं त्यांच्याकडे नाही मला काय माहिती नाही तर काढणार आहे का नाही तू केबल नाही फेकून देतो टीव्हीच काढून टाकू आपण एवढं तुम्हाला तारस होत असेल तर बंद टीव्ही बातम्या फित फितम्या असतात रोज सगळं तर मराठी पिक्चर लागतोय लक्षाचा नाही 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 तुम्ही जबर तू तु पाणी घेऊन त्याला पहिलं इकडे तू इकडे काय अरे काय केबल आहे काय तुझी का काय झालं काय तू केबल पहिली काढून टाक बर का। पण झालं काय काय झालं काय आईला अरे त्याच्यावर चॅनलच नाही चांगलं लागत कसला नाही लागत सांगा मला मी आहे नाही इथं तसलं इंग्लिश पिक्चर का नाही लागतू या केबल वर इंग्लिश पिक्चर वय हळू बोलकी हा इंग्लिश पिक्चर वय आता ते वय का तुमचं बघायचं अरे तुला काय करायचंय हा इकडे बोटन दाबो दाबो मी वाईट लागलो पार चॅनलच लागा ना ते इंग्लिश लागाना का तसलं बायाबायांच्या कुस्टे भी लागना तसलंच बघ आहे मात्र आता गेलो ना मग परत गौर्या गेलो नेहमी अर्ध्या अरे तो तुझा बॅग आता मात्र तुला काय करायचंय ते तसलं चॅनल लावून दे नाहीतर ती केबल पहिली काढून टाक तुझी बरोबर देतो लावून त्यांना सांगा तेवढं मग तो पैसे नाही बर का मी पडवीच्या सांगतोय काय तुला मग तीच ना पैसे वाढून द्या सांगा ना देतो करून पैसे कायला वाढू तेवढ्या देखील का तो आहे मी उरका मला हा झालं झालं पण तुम्हाला त्यातलं काही कळतं का अरे इंग्लिश पिक्चर मस्त कळत नाही पण आपल्या डोळ्याला कळलं का तुला तेवढं करायला का माझ्या नातवानी तू आजासारखा मी माझा आज असला नाही ऐक जर चॅनल दिसलं नाही काठी ना तुझ्या चल तेवढं बिल करा काय काय ठेवायचे का नाही मग नाही ठेवायची केबल चांगली तुम्हाला काय कळत का नाही बघू सर चांगली नाही पैसे तीन महिन्याच एकदम देऊन टाक किती करायचं आठशे रुपये आठशे त्यांनी दोन चॅनल वाढून घेतले आता त्यांना पटत आहे ना आले ना हा आले आले कसले चॅनल चालू केले पिक्चर लागतात का मराठी चांगली नाही मग ते, ते, ते नॅशनल जिओग्राफी मथर बघू वाटत जनावरांची माहिती असते चाकली ती नसतं का साप फी पे तुम्ही बघितलं असेल डिस्कवरी हा डिस्कवरी चॅनल आहे पण एवढं चॅनल चायचा का